भयंकर गरमीमध्ये थंडगार सरबत किंवा ज्यूस कुणाला नाही आवडत, पण बाजारामध्ये जे पॅकेजिंगचे थंड पेय किंवा कोल्ड्रिंक्स मिळतात ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक असतात. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण जिभेची चव वाढवणारं, शरीराला थंडावा देणारं अतिशय चविष्ट आणि पौष्टिक कलिंगडाचं थंडगार असं सरबत किंवा याला कलिंगडाचा ज्यूससुद्धा म्हणू शकता करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, कलिंगड इथे मी बारीक कापून घेतला आहे, यामधल्या सगळ्या बिया काढून घेतल्या आहेत. आता हे कापलेलं कलिंगड एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि आता याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत, दहा ते बारा पुदिन्याची पाने, पाव चमचा मीठ, पाव छोटा चमचा साधं मीठ घातलं आहे, पाव छोटा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि अर्धा लिंबाचा रस आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. गोडव्यासाठी इथे मी थोडीशी खडीसाखर घेतली आहे. खडीसाखर ही अतिशय थंड प्रवृत्तीची असते म्हणून इथे मी खडीसाखर वापरली आहे आणि थोडेसे बर्फाचे तुकडे आणि आता मिक्सरमध्ये फिरून याचा ज्यूस तयार करूया. आता तयार ज्यूस आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून जो कलिंगडाचा चोथा असतो तो सरबतामध्ये किंवा या ज्यूसमध्ये जाऊ नये. हे कलिंगडाचं सरबत अतिशय चविष्ट बनते, शिवाय आपल्या शरीरामधलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते उन्हाळ्यामध्ये कमी होऊ नये यासाठी निसर्गाने हे कलिंगड आपल्याला उन्हाळ्यामध्येच दिले आहे. तर बघा, हा आहे सब्जा. हा सब्जा शरीरातील दाह, उष्णतेमुळे जो दाह होतो तो कमी करण्यास मदत करतो. हे याला तुळशीचं बी सुद्धा म्हणतात आणि हे बी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये अगदी सहज मिळून जाते. तर हा सब्जा इथे मी रात्रभर भिजून घेतला आणि भिजवल्यानंतर सब्जा अशा पद्धतीने दिसतो, म्हणजे मस्त असा फुलतो. तर आता हे सरबत सर्व करण्यासाठी ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेऊया. एक चार ते पाच पुदिन्याची फ्रेश पाने अशा पद्धतीने कुस्करून या ग्लासमध्ये घालायची आहेत. प्रत्येकी ग्लासमध्ये भिजवलेला दोन चमचा सब्जा आपण वापरणार आहोत आणि तयार केलेलं थंडगार असं कलिंगडाचं ज्यूस किंवा कलिंगडाचं सरबत यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे सरबत चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये जो सब्जा घातला आहे तो व्यवस्थित असा मिक्स होईल. सजावटीसाठी याच्यावर पुदिन्याची पाने ठेवून घेऊया. वा, खूपच मस्त थंडगार आणि अतिशय चविष्ट शरीरासाठी पौष्टिक असं हे कलिंगडाचं सरबत इथे तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.